मी रामेश्वर गोरे, तहसीलदार कंधार तथा निवडणूक निर्णय अधिकारी, सार्वत्रिक निवडणूक कंधार नगरपालिका सन 2025. आपल्याला माहीत आहे की आदर्श आचारसंहिता राज्य निवडणूक आयोगाने या ठिकाणी लावलेली आहे. आपली नामनिर्देशनाची प्रक्रिया 10 नोव्हेंबरपासून 17 नोव्हेंबरपर्यंत सकाळी 11 ते 3 या वेळेमध्ये होणार आहे. 18 तारखेला नामनिर्देशनपत्र छाननीची प्रक्रिया होणार आहे. नामनिर्देशन मागे घेण्याचा कालावधी 19 नोव्हेंबरपासून 21 नोव्हेंबरच्या दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. 26 तारखेला त्या ठिकाणी नॉमिनेशन, जे कंटेस्टिंग कॅन्डिडेट आहेत त्यांना आपण चिन्ह वाटपाची प्रक्रिया राबवणार आहोत आणि 2 तारखेला आपलं मतदान त्या ठिकाणी राहणार आहे. मतदानाची वेळ 2 डिसेंबर या दिवशी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत आहे आणि आपली जी काउंटिंग होणार आहे ती मतमोजणीची प्रक्रिया सकाळी 10 वाजल्यापासून 3 डिसेंबरला होणार आहे. निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया ही नगरपालिकेच्या याच बिल्डिंगमध्ये होणार आहे. म्हणजे नॉमिनेशन असेल, स्क्रुटिनी असेल, सिम्बल अलॉटमेंट असेल, सिलिंग असेल, सर्व प्रकारच्या ट्रेनिंग असतील, स्ट्रॉंग रूम असेल आणि काउंटिंग असेल, सर्व प्रक्रिया याच बिल्डिंगमध्ये होणार आहे. आपल्याकडं आपल्या नगरपालिकेमध्ये 22,442 एवढे आपले वोटर्स आहेत. आपले 10 वॉर्ड असून 26 मतदान केंद्र आहेत. त्या ठिकाणी आपलं निवडणूक पार पडणार आहे. आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगानं आपण विविध static surveillance team, flying squad आणि व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम त्या ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून आचारसंहितेचं पालन केलं जातं आहे का नाही या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी वॉच ठेवणार आहोत. माझं मतदारांनाही आवाहन आहे, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदानाला आपण पुढे यावं. आम्ही स्वीपच्या माध्यमातून मतदान जागृतीही त्या ठिकाणी करणार आहोत. महिलांचे बचत गट असतील, विद्यार्थी 18 प्लसचे जे कॉलेजेस असतील किंवा इतर कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदारांमध्ये जनजागृती आपण त्या ठिकाणी राबवणार आहोत. मी पत्रकार बांधवांनाही या ठिकाणी आवाहन करतो की आपलं वृत्तांकन करत असताना करेक्ट माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करावा. आपण पत्रकार बंधूंसाठी एक ग्रुप तयार केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण वृत्तांकन त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपली निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शीपणे आणि निपक्षपातीपणे कशी पार पाडता येईल यासाठी मी निवडणूक निर्णय अधिकारी, आमचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संदीपजी भोये साहेब, नगरपालिका मुख्याधिकारी आणि अतिरिक्त निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून रेखा चामनर मॅडम, नायब तहसीलदार निवडणूक आहेत. आम्ही तिघंही या ठिकाणी सक्षमपणे व्यवस्थित निवडणुका पार पडण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. आपल्याकडं 271 मतदार आहेत. त्या मतदारांच्या बाबतीत आपण BLOच्या माध्यमातून ते नेमकं कोणत्या प्रभागामध्ये मतदान करणार आहेत या बाबतीतचं आपण लेखी स्वरूपामध्ये त्यांच्याकडून घेणार आहोत आणि विशेष दक्षता घेण्यासाठी मतदान केंद्राध्यक्ष यांना सूचना देणार आहोत.
आदर्श बूथ योजना काही आहे का?
आपल्याकडं पिंक मतदान केंद्र म्हणजे महिलांचं बूथ या ठिकाणी राहणार आहे, ज्यामध्ये की सर्व PRO, PO1, PO2, PO3 आणि पोलीस कर्मचारी हे सुद्धा त्या ठिकाणी महिला राहणार आहेत.
अपंगाविषयी काही?
दिव्यांग व्यक्तींच्या बाबत आपण व्हीलचेअरची अरेंजमेंट प्रत्येक बूथवर करणार आहोत. आपल्याकडं 26 बूथवर आवश्यकतेप्रमाणे प्रत्येक ठिकाणी एक व्हीलचेअर आणि जर जास्त दिव्यांग त्या ठिकाणी असतील तर त्या प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी व्हीलचेअरची उपलब्धता करणार आहोत.
टू स्टारवाल्याला तुम्ही नेमून देणार की त्याच्याकडून घेणार लेखी?
आपण टू स्टारवाल्यांच्या घरी जाऊन व्हेरिफिकेशन करून त्यांचं कन्सेंट फॉर्म आपण त्या ठिकाणी घेणार आहोत.
सिनियर सिटीजनला काही घराजवळ मतदान आहे का आणखी?
सिनियर सिटीजनच्या बाबतीत जी काही विधानसभा लोकसभेला पद्धत होती घरी जाऊन मतदान घेण्याच्या बाबतीतली, तशी काही योजना राज्य निवडणूक आयोगाच्या या प्रोग्राममध्ये नाही.